यानंतरची बातमी मालदीवमधून. मालदीव सरकारनं जेन झी पिढीसाठी सिगारेट आणि तंबाखू सेवनावर बंदी घातली आहे. असा निर्णय घेणारा हा जगातला पहिलाच देश ठरलाय. मालदीवमध्ये धूम्रपानाबाबत इतकं कठोर धोरण का घेण्यात आलंय, पाहूया. मालदीवमध्ये जेनझींसाठी नो स्मोकिंग कायदा, 2007 नंतरच्या मुलांसाठी धूम्रपानावर बंदी, पर्यटकांनाही नियमांचं कठोर पालन बंधनकारक. मालदीव सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. मालदीव सरकारने संपूर्ण एका पिढीसाठी धूम्रपान आणि तंबाखू सेवनावर बंदी घातली आहे. 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेल्या मुलांना धूम्रपान आणि तंबाखू सेवन करता येणार नसल्याची घोषणा मालदीव सरकारनं केली आहे. या घोषणेमुळे मालदीव जेनझींच्या धूम्रपानावर बंदी घालणारा जगातला पहिला देश ठरलाय. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांनी वर्षाच्या सुरुवातीलाच या मोहिमेची पूर्वकल्पना दिली होती. यानुसार 1 नोव्हेंबरपासून मालदीवने देशात जेनझींसाठी नो स्मोकिंगचा कायदा लागू केला. 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेल्या मुलांना सिगारेट किंवा तंबाखू विकणं कायद्यानं गुन्हा असेल. कुणी नियमांचं उल्लंघन केलं तर 50,000 रुपया म्हणजेच भारतीय रुपयाच्या तुलनेत 2,84,000 रुपये दंड आकारला जाईल आणि इलेक्ट्रॉनिक स्मोकिंग डिव्हाइसचा वापर करणाऱ्यांना 5,000 रुपया म्हणजे भारतीय रुपयाच्या तुलनेत 28,000 रुपयांचा दंड भरावा लागेल. विशेष म्हणजे हा नियम पर्यटकांसाठीही लागू करण्यात आलाय. त्यामुळे मालदीवमध्ये ओळखपत्र तपासून जन्मतारखेची पडताळणी करूनच सिगरेटची विक्री केली जाईल. WHOच्या एका सर्वेक्षणानंतर मालदीव सरकारनं हे कठोर पाऊल उचललं. 2021मध्ये झालेल्या एका सर्वेक्षणानुसार मालदीवमध्ये 15 ते 69 वर्षांच्या वयोगटात तब्बल 1/4 लोक तंबाखूचं सेवन करतात. यापैकी 13 ते 15 वर्ष वयोगटात तंबाखू सेवनाचं प्रमाण दुप्पट असल्याचं समोर आलं. या अहवालानंतर मालदीव सरकारने तंबाखू सेवनाविरोधात विशेष मोहीम सुरू केली होती. जगभरातील पर्यटक मौज मजेसाठी मालदीवमध्ये येतात. इथले निळेशार समुद्रकिनारे पर्यटकांना भुरळ घालतात. याशिवाय चित्रपटसृष्टीलाही मालदीवचं खास आकर्षण आहेच. पण आता सिगारेट ओढताना या पर्यटकांनाही नियमांचं पालन करावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.